Futsal association of Nashik, Asmita Darshan महिला मंडळ, स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन आणि लाख मराठा प्रतिष्ठान आयोजित जिल्हास्तरीय फुटसल चॅम्पियनशिप 2024 या स्पर्धेस नाशिकमध्ये प्रारंभ झाला. पंचवटीत मीनाताई ठाकरे क्रीडा संकुलात होणाऱ्या या शानदार उद्घाटन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, अखिल भारतीय मराठा महासंघाचे प्रदेश सदस्य योगेश नाटकर, उपाध्यक्ष दीपक निकम पाटील, सेक्रेटरी अविनाश वाघ, मच्छिंद्र सोनवणे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी आयोजकांच्या वतीनं पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. उपाध्यक्ष दीपक निकम पाटील यांनी स्पर्धेचा गोषवारा विशद केला.
एवढी लाक्षणिक उपस्थिती आजच्या आपल्या या जिल्हा स्पर्धेला मिळालेली आहे. मी सर्व कोचेसला सर्वप्रथम विनंती करेन की ही जी उपस्थिती आहे, याचं रूपांतर तुम्ही या खेळाडूंना नुसतं जिल्ह्यापुरता सीमित न ठेवता राज्य स्पर्धांकरता तयार करावं. ह्याच्यातून अनेक खेळाडू हे राज्य स्पर्धेकरता खेळण्याकरता पात्र होतील अशी मला खात्री आहे. आणि आता या कोचेसचं या व्यासपीठावर स्वागत झालं. प्रत्येक कोचचं नाव घेतल्यानंतर खेळाडूंचा जो उत्साह होता, जो टाळ्यांचा कडकडाट होता, याच्यातून कोच आणि खेळाडू यांच्यामधले संबंध हे दिसून येतात. तर आपले आणि खेळाडूंचे संबंध अतिशय घनिष्ठ आहेत.
या स्पर्धा वयवर्ष 9, 12 आणि 17 गटात होत असून जिल्हा पातळीवर भव्य अशी ही स्पर्धा होत आहे. स्पर्धेत जिल्ह्यातील 65 संघांनी सहभाग घेतला असून 2 दिवस त्या चालणार आहेत. अशोक दुधारे आणि योगेश नाटकर यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
सर्वांना सर्वांचं अभिनंदन करतो की आता स्कूल सुरू झालेलं आहे आणि आपण आता मोठ्या संख्येने या फुटसलच्या स्पर्धेला आलेला आहे. याचा फायदा निश्चितच तुम्हाला येणाऱ्या शालेय स्पर्धेमध्ये निश्चित होणार आहे. त्यासाठी तुम्ही आतापासून सरावाला लागा, आता कौशल्य दाखवा. मी मोठ्या प्रमाणात फुटबॉलची स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली. संयोजकांनी तुम्हाला संधी उपलब्ध करून दिली. या संधीचं तुम्ही सोनं कराल अशी तुमच्याकडून अपेक्षा करतो. आपलं चांगलं कौशल्य दाखवा आणि येणाऱ्या भविष्यातील राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेपर्यंत आपण जाल आणि त्या ठिकाणी यश मिळाल अशी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करून तुम्हाला
चॅम्पियनशिप 2024 संपन्न होत आहे. साधारण 17 वर्ष, 14 वर्ष व 12 वर्ष वयोगटातील स्पर्धा होत आहे. या स्पर्धेत 58 संघ सहभागी झालेले आहेत आणि 2 दिवसाची स्पर्धा आहे. यातून महाराष्ट्र राज्य स्पर्धेसाठी खेळाडू निवडले जाणार आहे आणि ही स्पर्धा इतकी अतिशय जोमात आणि उत्कृष्ट होत आहे. मुलांचा सहभाग आणि म्हणजे आपण ज्याला काय मुलांचा उत्साह खूप मोठ्या प्रमाणात आहे.
अशोक दुधारे यांच्या हस्ते पहिल्या सामन्यास सुरुवात झाली. खेळाडूंची ओळख परेड झाल्यानंतर अपूर्व उत्साहात फुटसल स्पर्धेचा बिगुल वाजला.
दुसरा माईक कोणाकडे?
प्रशिक्षक वैशाली मत्सागर यांनी 2 दिवसीय स्पर्धेविषयी मनोगत व्यक्त केलं.
माझे नाव वैशाली विष्णू मतसागर. मी चांदवडमधनं सनराईज स्कूलकडनं खेळत आहे. यामध्ये आज नाशिक येथे भरलेल्या मीनाताई ठाकरे स्टेडियममध्ये डिस्ट्रिक्ट लेवल जिल्हास्तरीय फुटसल स्पर्धा चॅम्पियनशिप, जिल्हास्तरीय फुटबॉल चॅम्पियनशिप 24 ही आयोजित होत आहे. यामध्ये under 12 boys, under 14 boys and girls and under 17 boys and girls यांचा सहभाग असून यामध्ये टोटल 58 टीमांनी सहभाग नोंदविला आहे. त्याचप्रमाणे टोटल 600 ते 750 खेळाडूंनी यामध्ये सहभाग नोंदविला आहे. त्यानंतर या जिल्हास्तरीय स्पर्धा संपन्न होऊन त्या पुढे राज्यस्तरीय पातळीवर त्यांचा सहभाग होणार असून ते आपले नाशिकचे स्टुडंट, आपले नाशिकचे विद्यार्थी खेळाडू आपले जे राज्यस्तरीयमध्ये ते सहभाग नोंदवणार आहे.
स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी शैलेश रकिबे, सतीश बोरा, मयूर गुरव हे परिश्रम घेत असून या शानदार सोहळ्यात विविध संघांचे प्रशिक्षक हर्षल वाणी, कविता कटारे, मोहसिन शेख, सुमित देसाई, सिद्धी मोरे, किशोर जाधव, निखिल राऊत आदींचा सत्कार करण्यात आला. MANOHAR GAIKWAD, Disha news, Nashik.